संपादक बापूसाहेब मिसाळ यांना महाराष्ट्रासाठी चोवीस तास पुरस्कार प्रदान महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करणाऱ्या व्यक्तीचा गुणगौरव म्हणून दिला जाणारा यावर्षीचा पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणारे वरकुटे मलवडी येथील सुपुत्र व मान चौफेर न्यूजचे संपादक बाबूसाहेब मिसाळ यांना बारामती येथील महाराष्ट्र न्यूज चोवीस तास या युट्यूब चॅनेलचा सा। महाराष्ट्रासाठी चोवीस तास पुरस्कार चंदुकाका सराव अँड सन्स लिमिटेडचे सर्वेसर्वा किशोर कुमार जिंदत्त शहा यांच्या हस्ते दिनांक दहा जून रोजी बारामती येथे प्रदान करण्यात आला माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील मान चौफेर न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांनी पत्रकारिता क्षेत्रात दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चार रोजी साप्ताहिक मान चौफेर सुरू करून सुरुवात केली आहे सातारा जिल्ह्यातील वरकुटे मलवडी येथून गेली वीस वर्ष मान चौफेर हे साप्ताहिक चालवलं आहे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी मान चौफेर न्यूज या युट्यूब चॅनेलला सुरुवात झाली मान चौफेर न्यूज हे चॅनल अल्पावधीतच प्रसिद्ध झालं बारामती येथील महाराष्ट्र न्यूज नंबर एक चोवीस तास यूट्यूब व चंदुवका सराप आयोजित महाराष्ट्रातील विचारांशी बादिलकी सांगणाऱ्या पत्रकार व साहित्यिकांना पुरस्कार प्रदान केले जातात यावर्षीचा महाराष्ट्रासाठी चोवीस तास हा पुरस्कार मान चौफे न्यूजचे संपादक बापूसाहेब मिसाळ यांना प्रदान करण्यात आला या पुरस्कार समारंभाला चंदुकास सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडचे सर्वेसर्वा किशोर कुमार जिंदत्त शहा यांची प्रमुख उपस्थिती होती तर प्रमुख अतिथी म्हणून बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री सुदर्शनी राठोड उपस्थित होत्या यावेळी प्रशिक्षक उपचारक सौ वर्षा महाडिक सखी सारथी महिला ऑनर्स असोसिएशन अध्यक्षा व महाराष्ट्र राज्य मोटार ड्रायव्हिंग स्कूल मालक संघटनेच्या उपाध्यक्षा सौ शीतल सचिन कोठारी वर्किंग जर्नालिस्ट ऑफ इंडिया दिल्लीचे जीवन धोत्रे महाराष्ट्र न्यूजच्या प्रशासक विभागाच्या श्रीमती ललिता उबाळे ऑर स्किल फाउंडेशनच्या संस्थापक सचिव पूजा देशमुख आयोजक महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक उपचंद शेलार सहाय्यक संपादिका सौ रुपालिताई कापुरे आदी मान्यवर उपस्थित होते एकनाथ वाघमोडे वाघमोडेवडी